लीला येते म्हणजे ड्रामा झालाच पाहिजे, कारण की ती काही सरळ करत नाही. सो आमचा जो परफॉर्मन्स आहे त्यात पण तुम्ही बघाल की ती गडबडच करते. त्यांचं <laughs> कॅरेक्टर आहे ऑफकोर्स की स्ट्रिक्ट आणि प्रोमोत आपण जे बघतोय, पण ते ऑफ कॅमेरा अजिबातच असे नाही आहेत. सो ही गोष्ट मला पर्सनली खूप आवडते कॅरेक्टरची आणि मला वाटतं की माझ्यात पण ती हिंमत आली पाहिजे की एखादी गोष्ट बरोबर आहे तर you should be able to take stand for it.
Hello, me Aditi, ITSMAJJAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. चला हवा येऊ द्या कार्यक्रमात आता मराठी कलाकार येत आहेत. पहिल्यांदा चला हवा येऊ द्या कार्यक्रमात येत असशील आणि कसा आहे हा एक्सपिरियन्स, काय वाटतंय तुला?
खूप मस्त वाटतं. म्हणजे हा सेट मी खरंच टी व्हीत बघितला आहे, मी कधी नव्हते आले सेटवर. सो खूप छान वाटतंय सेट आणि सगळी लोकं, आणि आज तर सगळेजण आहेत एकत्र, अख्खी सगळ्या सिरियलचे ॲक्टर्स आणि सगळ्याचे सगळे एकत्र बसून आम्ही त्यांचे स्किट बघतोय आणि अ, ते सगळं बघून आम्हाला खूप मज्जा येते.
बरं, आत्ता मालिके थ्रू तू येतेस आणि लीला हे तुझ्या भूमिकेचं नाव आहे, तर लीला इथे येतेय आणि काहीतरी ड्रामा होतोय असं आम्ही बघितलंय, तर त्याबद्दल काय सांगशील?
लीला येते म्हणजे ड्रामा झालाच पाहिजे, कारण की ती काही सरळ करत नाही. सो आमचा जो परफॉर्मन्स आहे त्यात पण तुम्ही बघाल की ती गडबडच करते, म्हणजे ती परफॉर्म कमी करते आणि गोंधळ गडबड हे जास्त होतं आणि कशी आजूबाजूची लोकं पण तिच्यामुळे पूर्ण डिस्ट्रॅक्ट होत आहेत, सगळ्यांचे कशी प्रॉब्लेम्स होत आहेत. असाच आमचा परफॉर्मन्स पण आहे.
बरं, मालिकेसाठी ऑडिशन वगैरे कशी झाली आणि ती काय प्रोसेस होती आणि काय गमती जमती होत्या, काय सांगशील याबद्दल?
ऑडिशन मला मनाली, आमची जी क्रिएटिव्ह आहे मनाली ताई, तिचा फोन आला होता आणि ऑडिशन द्यायला मी गेले. तर I think me first day first मुलगी होती जिने ऑडिशन दिली. तरी मी आठ वाजता वगैरे सकाळी लवकर जाऊन की पटकन ऑडिशन देऊ आणि निघू, कारण तर अडकायला होतं. सो मी एक ऑडिशन देऊन ती गेली. नंतर मग मला एक अ, आठवडाभर किंवा जास्त दहा दिवस पकड तिकडनं फोन आला की तू आवडली आहेस, एकदा तुझं लुक वगैरे ट्राय करूया. मग तेव्हा मी गेले, तेव्हाही अजून तिथे एक दोन मुली होत्या शॉर्टलिस्ट केलेल्या. आणि मग फायनली मला अजून एक दहा दिवसांनंतर, म्हणजे पहिली ऑडिशन आणि फायनल सिलेक्शनच्या मध्ये एक वीस दिवसाचा गॅप असेल, <laughs> जोपर्यंत माझा जीव वरखाली होत होता. आणि मग त्यांचा फोन आला की अ, तूच आहेस लीला आणि आम्हाला तू आवडली आहेस आणि करतोय. सो I think या मालिकेचं बाकी कास्टिंग व्हायच्या आधी पण I think I was the first character to be locked. आणि नंतर लुक टेस्ट तर काही विचारू नकोस, आमचे माझे खूप लुक टेस्ट झाले, खूप लुक्स आम्ही ट्राय केले. जवळपास एक चाळीस वगैरे आम्ही लुक्स ट्राय केले. तर आम्ही असे गंमत करत असतो की Hitler season one two three forty season केले तर फॉर्टी वेगवेगळे लुक्स आहेत. एवढे आम्ही लुक्स केले, सगळं केलं आणि मग फायनली ऑफकोर्स.
बरं, लीलाच्या अपोजिट जे पात्र आहे म्हणजेच राकेश बापट यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळतेय, ते सगळं सेटवरचा माहोल कसा असतो आणि प्रॅक्टिकल म्हणजे तुम्ही ऑफ कॅमेरा दोघांचा बॉन्डिंग कसं आहे, काय सांगशील?
ऑफ कॅमेरा आम्ही मज्जा करतो. म्हणजे ते त्यांचं <laughs> कॅरेक्टर आहे ऑफकोर्स की स्ट्रिक्ट आणि प्रोमोत आपण जे बघतोय, पण ते ऑफ कॅमेरा अजिबातच असे नाही आहेत. ते इतके चिल आहेत. म्हणजे आम्ही सगळे असतो तर मोस्टली आम्ही सगळ्या बायका असतो ना, म्हणजे मी, ते तिघी, अ, शर्मी शर्मिला ताई वगैरे आणि माझी आई किंवा भारती ताई.
येस. हो.
आम्ही सगळे असले की ते एकटे बिचारे, he is the only man, पण ते आमच्या रूममध्ये येऊन बसतील. आम्ही गप्पा मारतो, आम्ही गेम खेळतो, आम्ही एकत्र जेवायला बसतो. कोणी काही आणलं असेल की आम्ही सगळे एकत्र वाटून खातो आणि जसं कट होतं तेव्हा आम्ही हसत असतो, कारण का इतकं स्ट्रिक्ट आणि मी दरवेळी घाबरते, आम्हाला खूप फनी वाटतं ते करायला. तसं काही नाही, आम्ही खूप मज्जा करतो.
लीला खऱ्या आयुष्यात कशी आहे?
अ, लीला थोडीफार आहे वल्लरी लीलासारखी. म्हणजे अ, ती खूप फॅमिलीशी खूप अटॅच्ड आहे, तर ते वल्लरीसारखंच आहे. पण बाकी तू म्हणशील ती खूप वेंधळी आहे खूप. म्हणजे आता तिने बोलता बोलता तुझ्या हातातला माईक पाडला असता, <laughs> इतकी वेंधळी आहे ती. तितकी मी नक्कीच नाही आहे. आणि ती खूप अशी पटापट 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 गोष्टी करते. पण एक आहे लीलाचं की तिला एखादी गोष्ट बरोबर वाटली ना, तर मग ती सगळ्यांच्या विरोधात जाऊन पण ती करेलच, कारण ती बरोबर आहे आणि शील स्टँड फॉर it. मग काही फरक नाही पडणार समोर कोण आहे, अगदी एजे आहे किंवा अजून कोण आहे. सो ही गोष्ट मला पर्सनली खूप आवडते कॅरेक्टरची आणि मला वाटतं की माझ्यात पण ती हिंमत आली पाहिजे की एखादी गोष्ट बरोबर आहे तर you should be able to take stand for it.
तर आता चला हवा येऊ द्या कार्यक्रमात मालिकेची सं-, संपूर्ण टीम येतेय, तर मग जेव्हा कळलं की चला हवा येऊ द्या कार्यक्रमात जायचंय आणि कट्टू आधी आपण जे टीव्हीवर बघायचो ते आणि आत्ता रियालिटी कसं वाटतंय?
खूप मस्त. एक तर मी आज येत होते ना तेव्हाच मला कळलं की हा सेट आहे चला हवा येऊ द्याचा. मग स्टेजवर गेल्यावर तसं चला हवा येऊ द्या जे लिहिलेलं आहे आणि मागे, आणि ते कसं रिअल वाटत होतं मला. आणि आम्ही सगळे बसलोय, म्हणजे मला असं वाटत होतं की हे सगळं मी टी व्ही समोर खुर्चीत बसून बघत होते आणि आज मी प्रत्यक्षात <laughs> त्या खुर्चीत बसून आज या शोमध्ये सहभागी होते. सो खूप अ, काय म्हणतात, so I am very grateful आणि असं सरियल फिलिंग आहे.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you. आमची सिरियल नक्की पहा, navri mile hitler la, अठरा मार्चपासनं रात्री दहा वाजता.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.